Shree svami samarth. चला आज आपण बघणार आहे कापूर आणि लवंगाचे काही उपाय. याने तुमचं नशीब नक्कीच उजळेल आणि तुमची तिजोरी सुद्धा नक्कीच भरेल. तर हे उपाय आहेत हे तुम्हाला बघायचे आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लवंगासह कापूर जाळणे देखील खूप शुभ मानले जाते. दोन्ही एकत्र जाळल्याने घरात सुख शांती येते. नकारात्मक ऊर्जा तुमच्या घराचा पत्ताही विसर विसरेल. तर बघूया आता आपण उपाय काय आहेत ते. पहिलं, जीवनात शांती कोणाला नको असते. काही नोकरीमुळे, काही पैशाअभावी नाराज असतात. तुमच्या परिश्रमात कोणतीही कमतरता असू शकत नाही. मात्र वेगळेच अडथळा निर निर निर्माण होत असतील तर त्यांचे नि निराकरण करून तुम्ही तुमच्या समस्यांपासून मुक्त होऊ शकता. किचन हे फक्त स्वयंपाक करण्यासाठी जागा नाही, तर तिथे अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्हाला आरोग्य तर मिळतेच, पण वास्तू आणि ज्योतिषशास्त्रातही हे विशेष महत्त्व आहे. लवंग ही यापैकी एक गोष्ट आहे. पूजेपासून मसाला म्हणूनही त्याचा वापर केला जातो. लवंग संदर्भात आता आपण काही उपाय बघणार आहोत. तुमची ऑफिस किंवा इतर समस्या दूर करू शकता या लवंगाने. ते घरात सुख शम समृद्धी आणतात. लवंगासह कापूर जाळणे हे देखील शुभ मानलं जातं. दोन्ही एकत्र जाळल्याने घरात सुख शांती येते. नकारात्मक ऊर्जा तुमच्या घराचा पत्ता विसरून जाते. विरोधकांना अशा प्रकारे मात द्यायची. जर शत्रूंनी तुमचे जीवन हराम केले असेल तर मंगळवारी बजरंग बाण म्हणा. त्यानंतर पाच लवंगा कापुराने जाळून हनुमानजींची पूजा करा. उरलेल्या राखेने कपाळावर तिलक लावा. असे केल्याने शत्रू आपोआपच बाजूला होईल असा असा विश्वास आहे. आर्थिक लाभ होण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी चांदीची वाटी घ्या, त्यात कापूर आणि लवंग एकत्र जाळून टाका. असे मानले जाते की ज्या यामुळे घरातील पैशाची कमतरता घरात पैशाची कमतरता येत नाही आणि तुम्हाला अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. दुसरा उपाय म्हणजे लाल कपड्यात पाच लवंगा आणि पाच कवड्या बांधा आणि धनाची देवी लक्ष्मीच्या पायावर ठेवा आणि घराच्या तिजोरीत ठेवा. यामुळे घरामध्ये समृद्धी राहते, घरात सुख शांती नांदेल. त्याच्यासाठी काय आहे उपाय? रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवायचा आहे.
यामुळे घ घरगुती कलह दूर होऊ श दूर होतात. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घरचा रस्ता विसरतं. घराच्या शांतीसाठी हा खूप प्रभावी उपाय आहे. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी एक वाडगं घ्यायचे, त्यात पाच लवंगा, हिरवी वेलची आणि कापूर जाळून पूजास्थानासह घरभर दाखवायचं आहे. त्यामुळे घरात घरातील नकारात्मकता दूर होते. त्याचसोबत हवेतील विषाणूही नष्ट होतात आणि आजार होण्याची शक्यता कमी होते. हे काम आठवड्यातून किमान दोनदा करायचं आहे. तर अशा प्रकारे हे कापूर आणि लवंगाचे उपाय आहेत. तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा चांगला अनुभव येईल सांगितलेल्याप्रमाणे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.